मातोश्री शांताबाई गोटे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लेखक व विद्यार्थी संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम ग्रंथालय विभाग आणि हिंदी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर व्ही एन लांडे तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर विलास गायकवाड, डॉक्टर राजकुमार बोंडे व डॉक्टर एस व्ही रुक्के. डॉक्टर विलास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून त्यांनी आजच्या विद्यार्थ्यांनी वाचन केलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या विषयाचा सखोल ज्ञान त्यांना घेता येईल. आज मोबाईलमुळे विद्यार्थी वाचनापासून दूर गेलाय. वाचन संस्कृती जपली पाहिजे यावर भर दिला. वाचन संकल्पना माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काव्यवाचन, कथावाचन व निबंध वाचन आदी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर व्ही एन लांडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून विद्यार्थ्यांनी एखाद्या लेखकाला भेटलं पाहिजे याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर एस व्ही एन यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर राजकुमार बोंडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.